धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना जयंती निमित्ताने शिवसैनिकांचे अभिवादन. ज्येष्ठ शिवसैनिक भास्कर काका शिरसाट यांच्या निवासस्थानी धर्मवीर आनंद दिघे साहेबांना जयंती निमित्ताने अभिवादन करण्यात आलं. शिवसेनेचा विकास त्याचबरोबर शिवसेना नाशिकमध्ये मोठ्या जोमाने वाढवण्याचे कार्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी केलं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी लावलेले रोपटे आज त्याचे वटवृक्ष मोठ्या प्रमाणात झाल्याचे या ठिकाणी दिसून येते. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे नाशिक येथे जेव्हा जेव्हा आगमन होत असे ते या ठिकाणी शिवसेनेचे जुने जाणते कार्यकर्ते भास्करराव शिरसाट यांच्या घरी निवास असायचा. हा निवास म्हणजे अगदी अनौपचारिकरित्या तसेच घरगुती पाहुणचार आणि समाधानकारक वातावरणात ते या घरी येऊन राहत असे. नाशिक शहरातील शिवसेनेच्या संदर्भात अतिशय जोमाने कार्य करणारे नाशिकचे सर्वच शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांना सातत्याने येथे आल्यानंतर भेटत असे आणि भेटल्यानंतर नाशिकच्या कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करत असे. भास्कर काका शिरसाट यांच्या निवासस्थानी दिघे साहेबांना राहण्यासाठी खास एक रूम बनवलेली होती. ती आज तागायत कायमस्वरूपी आणि त्यांच्या आठवणी म्हणून त्यांच्यासाठीच ती रूम असल्याची माहिती भास्कर काका शिरसाट यांनी अत्यंत भावूक होऊन त्या ठिकाणी नमूद केलं. दिघे साहेबांची जयंती व पुण्यतिथी या दोनच दिवशी या ठिकाणी हा रूम उघडला जात असतो आणि त्या ठिकाणी त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना या ठिकाणी वंदन केलं जातं. काल झालेल्या जयंती निमित्ताने प्रतिमा पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, आयोजक भास्कर काका शिरसाट, अशोक काका शिरसाट, माजी नगरसेवक असलम भैया मनियार, अशोक सातभाई, रमेश धोंगडे, जगदीश पवार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेंद्र कन्नू ताजने, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, ज्येष्ठ शिवसैनिक राजाभाऊ मोरे, शामराव खोले, दिलीप शिरसाट, रवी पठाडे, अनिल गायखे, विलास थोरात, विलास चतुर, माजी आमदार योगेश बापू घोलप, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, देशमुख साहेब, डावरे टेलर, संजय शिरसाट, रिपब्लिकन पक्षाचे सुभाष बोराडे, रामदास गांगुर्डे, प्रकाश शिंदे, अनिकेत गायकर, सयाजी काका आदींसह अनेक पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी त्यांच्या जन्मदिनानिमित्त मिठाई वाटप करण्यात आली, तसेच अल्पोहार आयोजित करण्यात आला होता.
आज जयंती. नाशिककरांसाठी धर्मवीर आनंद दिघे आणि आमचं नाशिककरांचं अतिशय जिव्हाळ्याचं नातं. भास्करराव शिरसाट असतील, घोलप नाना असतील, कर्डिले अण्णा असतील, केशवराव थोरात असतील, यांच्या माध्यमातून दिघे साहेबांपर्यंत जाण्याचा, भेटण्याचा प्रसंग अनेकदा आम्हाला आला. मी दिघे साहेबांच्या दोन आठवणी या ठिकाणी सांगणार आहे.
98ची म्हसरूळची पोटनिवडणूक असताना दिघे साहेब या ठिकाणी प्रचाराला आले होते. या प्रचारात असताना दिघे साहेबांच्या गाडीचं सारथ्य करण्याचं भाग्य मला मिळालं. स्वर्गीय सुभाष यांची गाडी होती, त्या गाडीत मी ड्रायव्हर होतो आणि दिघे साहेब माझ्या शेजारी सीटवर बसलेले होते. असा एक तो दिघे साहेबांचा प्रसंग. आणि दिघे साहेबांच्या कार्यालयामध्ये आम्ही गेलो असताना भास्करराव शिरसाट वगैरे आम्ही सगळे होतो. घोलप नानांच्या उमेदवारासाठी आपण गेलो होतो, संध्याकाळची वेळ होती. त्यावेळेस सर्वांना दिघे साहेबांनी आम्हाला थम्सअप मागवलं आणि मी थम्सअप घेतलं. मला थम्सअप चालत नाही, पण मला ठसका गेला त्या थम्सअपने. दिघे साहेबांनी अतिशय आस्थेने उठून माझ्या पाठीवर हात फिरवला आणि तुला जर चालत नसेल तर घेऊ नको, मी दुसरं काहीतरी मागवतो. असं अतिशय प्रेमाने आपुलकीनं काळजी घेणारा, कार्यकर्त्यांची काळजी घेणारे धर्मवीर आनंद दिघे यांच्या रूपानं शिवसेना जी नाशिकमध्ये वाढली त्याला दिघे साहेबांचा मोठा हातभार या ठिकाणी आहे. कारण दिघे साहेबांवरती प्रेम करणारे असंख्य शिवसैनिक, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी घडवलेला एक कार्यकर्ता दिघे साहेबांच्या रूपाने नाशिककरांना एक मार्गदर्शक पण नेता म्हणून या ठिकाणी लाभला. दुसरी गोष्ट, 95चं जे अधिवेशन झालं नाशिकला, दार उघड बाई दार उघड, त्या अधिवेशनाची संपूर्ण जबाबदारी दिघे साहेबांनी घेतली होती आणि पूर्ण महाराष्ट्रातून जितके लोक आले त्यातले निम्मे लोक हे ठाण्यातले होते. असा दिघे साहेबांना काहीतरी 101 बसेस दिघे साहेबांनी ठाण्याहून या ठिकाणी आणलेल्या होत्या. अतिशय कार्यकर्त्यांची आपुलकीने काळजी घेणारा, काम करणारा असा धुरंधर नेता आज आम्हाला या ठिकाणी सर्वांना सोडून गेला. त्यांच्या अनेक आठवणी या नाशिककरांना, शिवसेनेकांना, शिवसैनिकांना आहेत, त्या आज ह्या त्यांच्या जन्मदिवशी जयंतीच्या निमित्तानं सर्वांच्या आठवणी जाग्या झाल्या. प्रत्येकाने आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. मी आमच्या नाशिक जिल्ह्याच्या वतीनं, भास्करराव शिरसाट आणि शिरसाट परिवाराच्या वतीनं मी आदरणीय दिघे साहेबांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि त्यांनी दिलेला वसा, त्यांनी दिलेला कार्याचा ठसा आम्ही नाशिककर या पुढे चालवण्याचा प्रयत्न करू, अशा ठिकाणी आदरांजली वाहतो.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दिघे साहेबांच्या आठवणी नाशिककरांना, ठाणेकरांना, संपूर्ण महाराष्ट्राला फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यातली त्यात आम्ही ठाण्याच्या जवळ असल्यामुळे आमचा आणि दिघे साहेबांचा फार अतिशय जवळून परिचय होता. आमचे भाजीपाल्याचे धंदे असल्यामुळे ठाण्याला जाणे आणि त्यांना रोज भेटणे हा आमचा नित्यक्रम होता. मध्यंतरीच्या काळामध्ये मधुकर सरपोतदार आणि दिघे साहेब हे नाशिक रोडच्या कारागृहामध्ये 3 महिने जेलमध्ये होते आणि सुदैवानं आमच्याकडे त्यांना डबा देण्याची जबाबदारी भास्कररावकडे आणि माझ्याकडे होती. आम्ही 3 महिने सेवा करायला मिळाली आणि त्यांनी जो समाजसेवेचा आदर्श आमच्यापुढे ठेवला तोच आदर्श आज आम्ही गिरवतो आहे, समाजाची सेवा करतो आहे. आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की त्यांचा आदर्श हा समाजसेवेचा आदर्श आहे, तो सगळ्यांनी गिरवावा, हीच त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली ठरेल. धन्यवाद.
KVR news प्रतिनिधी अन्नू पुजारी, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.